ज्यांना कुणाला आहे ना पाकळ्या करणं जमत नाही किंवा पाकळ्या करणं अगदी किचकट वाटतं ना, तर त्यांच्यासाठी ना अगदी सोपी आणि छान ट्रिक आहे. ही ट्रिक आहे खरं तर माझ्या सासूबाईंची. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी त्यांच्याच ट्रिकनी तुम्हाला इथं मोदक दाखवणार आहे आणि खूप छान सुबक मोदक केलेले आहेत त्यांनी. मला सुद्धा खूप आवडतात त्यांच्या हातचे हे मोदक आणि तुम्हाला सुद्धा खरंच आवडतील. इतके छान पद्धत दाखवली, अगदी साधी आणि सिंपल पद्धत आहे. रेसिपी जर म्हणाल ना, इतकी सोपी रेसिपी आणि मला सुद्धा आहे ना त्यांची ही ट्रिक मी केल्यानंतर मला सुद्धा खूप आवडली. रेसिपीला सुरुवात करूया. आता कशाचं पीठ मळताय?
मोदकचं.
मोदक बनवताय?
हा.
बरं,
सारण करायचंय.
मी करू का तुम्ही करताय?
मी करते की.
बरं, आज मी माझ्या सासूबाईंच्या पद्धतीचे मोदक दाखवणार आहे. त्यात काय काय टाकले पिठामध्ये
मीठ, पीठ, हळद.
आणि घट्टसर मळून घेणार आहे.
हा.
आता तोपर्यंत आहे ना मी काय करणार आहे, इथं गूळ कापून घेणार आहे. तर करणार आहेत त्या, पण थोडीशी हाताखाली मदत केली तर त्यांना सुद्धा बरं वाटेल ना, म्हणून मी इथं आहे ना गूळ कापून घेणार आहे. आणि गूळ आहे ना किसून कसा घ्यायचा तो सुद्धा मी ऑलरेडी यूट्यूबवर टाकलेला आहे, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. खूप सोपी पद्धत दाखवली आहे, पण त्या म्हटल्या की असा चिरूनच घे गूळ, तर म्हटलं ठीक आहे. असा मी काय केलंय, चाकूनी हा गूळ असा चिरून घेतलाय आणि हा गूळ एक किलोचा घेतलाय, पण आपल्याला एक किलो हा गूळ वापरायचा नाहीये. नारळ आपण जेवढ्या प्रमाणात घेतलाय ना तेवढाच आपल्याला गूळ सुद्धा इथं कापून घ्यायचा आहे. आणि हा गूळ आहे ना मी सगळा कापून घेते. तोपर्यंत बघा सासूबाईंचं इथं पीठ सुद्धा चांगलं मळून झालेलं आहे. आणि पीठ मळत असताना आहे ना त्यांनी कमीत कमी पाणी वापरलंय, अगदी घट्टसर छान पीठ मळून घेतलेलं आहे त्यांनी. आणि इथं आहे ना माझा गूळ सुद्धा आहे ना चिरून झालेला आहे. आता हा गूळ तुम्हाला एकदा दाखवून घेते. तर बघा गूळ एक आपला नारळ होता ना, नारळ एक घेतलाय मी आणि नारळ फोडून घेणार आहे. तर त्यासाठी आहे ना पाऊण किलोला सुद्धा कमी गूळ घेतलेला आहे. आता हा नारळ मी फोडून घेते आणि त्यातलं पाणी काढून घेते. आणि आहे ना नारळाच्या पाण्याचं आहे ना मला त्यांनी महत्त्व सांगितलं, नारळाचं पाणी काढलं ना की लगेच प्यायचं असतं, ते जास्त वेळ ठेवायचं नसतं. आणि हे नारळाचं पाणी आहे ना गोड आहे नारळाचं पाणी,
हम्म, गोड आहे.
माहिती नाही. आता गूळ किसून झालाय तर मी म्हटलं खोबरं सुद्धा किसून देते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला सुद्धा पटकन होऊन जाईल. आणि गणपतीची धांदल एकदम जास्तच होती घरामध्ये, माणसं सुद्धा भरपूर आलेली होती आणि मुलांचा कालवा सुद्धा होता. तरी त्या म्हटल्या की मी बनवते मोदक आज, आणि मला सुद्धा आहे ना त्यांच्याच पद्धतीचे त्यांच्या हातचे मोदक खायचे होते. खूप दिवस झाले त्यांच्या हातचे मोदक खाल्ले नव्हते. आणि इथं बघाय ना सगळा नारळ किसून घेतलेला आहे मी.
इथं कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये ना त्यांनी एक चमचा तूप घातलेले, हे देशी गाईचं तूप घेतलेले त्यांनी. त्यामध्येच एक चमचा खसखस घातलेली आहे आणि ही खसखस आहे ना हलकीशी परतून घेतली. यामध्ये काही ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत, जसं की काजू, बदाम आणि किसलेला वल्ला नारळ तुपावर चांगला परतून परतून घेतलेला आहे. त्यामध्येच जोपर्यंत आहे ना यातलं हलकंसं पाणी सेपरेट होत नाही ना तोपर्यंत मग म्हणजे अगदी कोरडा करून घ्यायचा नाही, हलकासा नारळ भाजून घेतला ना तर जे सारण बनवतो ना आपण त्याला चव छान लागते. आता एखाद दुसरा मिनिट आपल्याला हा नारळ चांगला तुपावर परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच आहे ना किसलेला गूळ घातलेला आहे, तर हा पोळीचा गूळ असतो ना तोच घेतलेला आहे. आता मी सारण जसं बनवायची ना त्याच्यापेक्षा सुंदर सारण माझ्या सासूबाईंनी बनवलंय. आता हा गूळ आहे ना आपल्याला खोबऱ्यामध्ये, वल्या खोबऱ्यामध्ये चांगला परतून परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत आहे ना यातलं पाणी सेपरेट होत नाही. आणि बघा गूळ परतत असताना आहे ना अगदीच जे सारण त्यांनी बनवलं ना ते अगदीच कोरड कोरडं फडफडीत बनवलं नाही, तर थोडंसं आहे ना सारण ओलसर ठेवलं त्याने आहे ना जे मोदक आहेत ना ते अगदीच कोरडे झाले नाहीत किंवा अगदीच रटरटीत असे झाले नाहीत. आणि यातलं पाणी आता सेपरेट व्हायला लागले. त्या पाण्यामध्येच आहे ना मला एक चमचा त्यांनी वेलची पूड घालायला लावली आणि थोडंसं वेलची आणि जायफळ पूड एकत्रच घालायला लावली इथं. आता सारण तयार झालं आणि सारण त्यांनी एका पातेल्यामध्ये काढून घेतले. आता सारण थंड होते तोपर्यंत मला म्हटल्या मी पाऱ्या लाटून घेते, तर म्हटलं ठीक आहे. आणि पारी लाटायची पण त्यांची ट्रिक आहे ना ती खरंच खूप आवडली मला. या अगोदर आहे ना मी काय करायची, हाताने पारी बनवायची, पण अशी पारी लाटून घेतली ना हलकीशी, अगदीच पातळसर केली नाही बघा. आणि कळ्या कळ्या ज्यावेळेस त्या पाडत होत्या त्यांची कळ्या पाडण्याची ट्रिक वेगळी होती आणि माझीसुद्धा वेगळी. आणि मग मलाच म्हटल्या त्या की तूच कळ्या पाड म्हणून, तर म्हणलं तुम्हाला कळ्या पाडून देते, मोदक तुम्हीच भरा. आणि आता कसं आहे ना वय त्यांचं सुद्धा झालंय, त्याच्यामुळं त्यांचा सुद्धा कळी पाडण्यासाठी हात एवढा जमत नव्हता त्यांना. आणि कसं असतं ना, ज्या बायकांनी पहिलं जास्त काम केलं ना तर त्या बायकांना नंतर तेच काम करायला कंटाळा येतो आणि हात त्यांचा वळत नाही. तसंच काही माझ्या सासूबाईंचं सुद्धा झालंय, म्हणून त्यांना मी ना अशा कळ्या पाडून दिलेल्या आहेत. आणि कळ्या ना अगदी एकसारख्या पडलेल्या आहेत, पण मी कळ्या पाडत असताना आहे ना त्यांनी मला मध्ये सांगितलं की अशा कळ्या पाडण्यापेक्षा आहे ना मी तुम्हाला तुला एक दुसरी ट्रिक दाखवते. तर मी म्हटलं बघू दुसरी काय, अजून दुसरं काय त्यांच्याकडून शिकायला भेटतंय का. आणि त्यांनी बघा मी ज्या कळ्या पाडून दिलेलं पारी होती त्याच्यामध्ये सारण भरून घेतले. सारण इतकं गच्च भरलंय ना त्यांनी की अगदी वरपर्यंत ते सारण आलेलं आहे. आता त्यांना मोदक मिटवायला काही व्यवस्थित जमला नाही, म्हणून म्हटलं मी मोदक व्यवस्थित पॅक करून घेते.
आणि मोदक खरंच खूप छान झालाय. ज्यांना असं वाटतं ना की कणकेचे मोदक वडाक होतात, तर असे मोदक बनवले ना अजिबात वडाक होत नाहीत. आता त्यांनी मला जी ट्रिक दाखवली ना, सांगितली ती ट्रिक आहे ना मी तुम्हाला दाखवते. तर ग्लास घेतला आणि या ग्लासला जी पारी केलेली ना ती पारी अशी आपल्याला फिरवून घ्यायची आहे. आणि थोडंसं पीठ लावलंय बरं का, नाहीतर मग काय होईल ग्लासला पीठ चिकटलं जाईल. आणि याच्या ना आपल्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर एकसारख्या कळ्या सुद्धा पाडू शकता किंवा थोड्याशा लांब पुढं. आणि तसाही आहे ना, ज्यावेळेस आपण मोदक मोदकाची जेव्हा मोदक त्यामध्ये सारण त्यामध्ये भरतो ना तर त्यावेळेस बघा कळ्या थोड्याशा हलक्याशा पाडून घ्याव्या लागतात, पण असं सारण जास्त भरलं जातं. आणि हा मोदक आहे ना मी तुम्हाला करून दाखवते. तर बघा ज्याच्या कळ्या पडलेल्या नव्हत्या ना त्याच्यासुद्धा थोड्याशा मी कळ्या पाडून घेतल्या. आणि मला त्या तर काय म्हटल्या की उगाचच महागडे महागडे ना साचे आणण्यापेक्षा असं ग्लासच्या पद्धतीनं मोदक खूप छान होतात. मला तर त्यांची ट्रिक आवडली, तुम्हाला आवडली की नाही ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्यांनासुद्धा आवडतात कमेंट केलेल्या, आणि कमेंट मी वाचून दाखवते आणि ते ऐकत असतात, त्यांनासुद्धा खूप आवडतं की कमेंट कोणीतरी आपल्याला छान करतंय म्हणून. आता इथं पातेल्यामध्ये आहे ना पाणी ठेवलं, मोदक तयार करून झाले आणि त्यांनी ठेवलेत आता इथं उकडायला. आता एक पंधरा मिनटं हे मोदक आहेत ना चांगले उकडून घ्यायचेत. त्याच्यावरची वाफ वाफ त्यांनी लगेच बघा काढली आणि मोदक बघू शकता इतके सुबक झालेले आहेत ना, कळ्या खूप छान पडलेल्या आहेत, अगदी मऊ लुसलुशीत हे मोदक झालेले आहेत. आणि थोडेसे हलके थंड करून घेतले. आता त्या त्या म्हटल्या की बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा सगळे मोदक इथे काढून घेतलेले, दिसायला इतके आकर्षक दिसतात, अजिबात आहे ना याचा कलर चेंज झालेला नाहीये, काही नाही. आणि यावर आहे ना साजूक तुपाची धार घालायची आहे. गाईचंच तूप त्यांना आवडतं, गाईच्या तुपाची आहे ना याच्यावर धार घालायची. आणि
चला गणपती गणपतीला आंघोळ करायला. आता गणपतीला काय नैवेद्य दाखवते. ठेवू का एक
की आपण
मोदक कसा झालाय
तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला दाखवते.
खा. छान आहे.
छान
तोंडानं.
छान आहे, छान.